नमस्कार मंडळी, मी तुमचे स्वागत करीत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी रांगोळी काढली, थोडंसं घर व्यवस्थित केलं आणि हळदी कुंकू केलं. मुलं बसली आहेत. हळदी कुंकू.
भिंतीत होते कोनाडे, त्यात ठेवली पळी. सुनील रावांचं नाव घेते मी, उंची गुलाबाची कळी.
अरे बापरे, गुलाबाची कळी. मला मी मी नाव घेते गुलाबाची कळी.
गंमत केलं मारा पिटा.
परत
हो ना.
मी तर भाजी करते. हां, घ्या.
उखाणा
तुम्ही घ्या ना.
काही बाई घेऊन.
नाही, तुम्ही घ्या ना, मग मी नंतर एकत्र घेईन सगळे.
साडी घालते फॅशनशी, पदर लावते साधा, सुभाषराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
आता काय मी साडी के फॉल सा रे.
माझ्या घरचे हळदी कुंकू सुरू असतानाच आम्ही संगीता ताईकडे हळदी कुंकवाला गेलो
हे मोठा म्हणजे मस्त आहे यांचं हळदी कुंकू. लोकांना बोलत आपल्या घरी आपलं.
आणि तिथे त्यांना हळदी कुंकू देऊन आलो.
अरे आयडिया पाहिजे ना डोक्यात अशी, बिना आयडियानं थोडं होते तसं.
मग त्यांच्या गार्डनमध्ये आम्ही छान फोटो काढून घेतली. त्यांच्याकडे फुले खूप छान लागलेली होती, झेंडू, शेवंतीची, केळाचे झाडही चांगले मोठे झाले होते, चिकू पण लागले आहेत. मग आम्ही फोटो काढले आणि व्हिडिओ पण काढून घेतला. त्यांचे गार्डन खूपच सुंदर आहे. मग मी स्वतःचे पण फोटो काढून घेतले. मला तर चान्सच हवा असतो फोटो काढायला, मग मी फोटो काढले स्वतःचे.
घेतलं नाही पत्र.
नाव घ्या ना.
नाही, कोणाला लावलंय नाही.
काकू, नाव घ्या ना.
संत्र्याची काढली साल, डाळिंब ठेवलं फुल, नाव घेते, कुंकू लावते. आता काय होईल?
मग सगळे एकत्र, सगळ्या मैत्रिणी एकत्र सगळ्या आल्या आणि हळदी कुंकाला मजाच मजा आली.
तू सांग, तुम्ही सांगा आता.
सगळ्या एकत्र येऊन मग आम्ही एकमेकींची खूप चेष्टा करीत होतो. हळदी कुंकू लावून झाल्यावर मग मी सगळ्यांना नाव घ्यायला लागले.
घ्या, नाव घ्या.
देत नाही.
घ्या, याच्यात घेते मी.
आपण
तसं नाही, तसं नाही.
पण तो देऊच नाही त्याला.
हा. हळद लावते की
कुंकू लावते ठसठशीत, संदीपरावांचं नाव घेते सौभाग्याच्या खुशीत.
हम्म. गेलं ते. छान घ्या हो. नाव घ्या.
नावच नाही तो बाई.
असं कसं नाव नाही आहे?
खरंच नाही.
ट्राय कर, ट्राय
नाही
घ्या घ्या.
नाही खरंच.
पाठ करता मी खाली पार्किंग मध्ये तिथे उभी राहील.
करून ठेवा, नंतर आली.
पकडून ठेवेल.
नाही, मला नाही आधी, बाकीच्या मी आठवते.
तोपर्यंत मी आठवते. निकालो गुगल, निकालो पटापट. हेच तर इमोशन पाहिजे माझ्या पिक्चर मध्ये.
नाही.
मजा हळदी कुंकाची.
हा.
पडशील रे.
प्रोग्राम असला की मिलिंदराव घालतात टाय, लावतात टाय आणि घालतात कोट. मी बाहेर जायला निघाली की अलगद ठेवतात माझ्या पर्समध्ये पाचशेची नोट.
अरे वा. पहा बरं, असं मस्त ऐकायला मिळते. हम्म, बबनराव.
झाला घेऊन.
झालं नाव घेतलं?
आता झालं मला
काकांना व्हिडिओ
मला घ्यायचं आहे ना.
व्हिडिओ शूट करून काकांना दाखवायला लागेल.
पण मला घ्यायचं आहे ना.
व्हिडिओ शूट करा, व्हिडिओ शूट करा, काकांना पाठवा. हो, करा व्हिडिओ.
बापरे, जोकच केला योगिता.
परिजातकांच्या फुलांचा अंगणी पडतो सडा,
हम्म. हम्म.
पण सुहास मात परिजातकांच्या फुलांचा अंगणी पडतो सडा, पण सुहास पसरतो सर्व परिसरात.
हम्म.
बबनरावांचं नाव घेते,
चुकलं काहीतरी यांचं.
बबनरावांचं नाव घेते. अं, कोणाच्या घरात? भोंडेंच्या.
हो हो
मला आता सडा आहे तर जोडा नाही का गं समोर? सडा जोडा असंच काहीतरी वाटलं.
अरे ते ते जोडलं होतं मी, हे आताच जोडलं, पण सडा आणि म- पडतो सडा आणि पदर माझा असं सांगणार होते.
अच्छा अच्छा, म्हणजे ते मराठी लिटरेचर चांगलं पाहिजे ना.
हो ना.
इथे इथे.
कपाळी शोभतो कुंकवाचा टिळा, शीतलरावांचे नाव घेते आज हळदी कुंकू सोहळा.
हम्म. वा वा वा. मला येत नाही म्हणते.
अरे मी आत्ताच जोडायला लागले, काही मी हार्टबीट करून नाही आली.
हा, आणि मस्त येते.
याचं साहित्यिक सांगते, जुना चोरा लागते अजून तुझंही नाव सांग.
चल.
मी माझ्या मना मनाने घेतलं.
मी
आधी नाव घ्यायचं मग घ्यायचं काय?
असं मी घेणार, अशी पकडून ठेवणार, असं मला असंच वाटतंय.
हा. तुमच्या आग्रहा खातर सांगते, रोहित आहे माझा नवरोबा, देवापुढे साखर ठेवते, लवकर लवकर तयार होऊ दे आमचा विठोबा.
चला, छान छान.
छान छान.
सेव करशील.
नाही येत मला, नाही तुम्हीच म्हणा.
बाई ग, एवढी लहान बाई आहे पण काही नाही असं बा, त्या कशा पट्टा पट्टा मोबाईल मधून घेते.
म्हण तू.
अरे मस्त मजा आली.
शंकरजीच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अनिलरावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
हम्म.
मम्मी, तू नाही घेतला.
नाही, मी नंतर घेईन. मी चांगलं मी त्या- चांगल्या ह्याच्यात टाकेल मी सगळ्या.
हम्म.
हळदी कुंकू झा आटोपल्यावर मग आम्ही टेरेसवर गेलो आणि पतंग उडवली. पतंग तर उडवता येत नाही मला, पण मी हातात घेऊन थोडी फोटो काढले. इशिका पण वर आली होती. वर पतंगच पतंग होते. असा आमचा पूर्ण दिवस खूप छान गेला आणि खूप मजा आली. मुलं पण होती वर. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे फार फार आभार.